रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. आयुष्यामध्ये झालेल्या चुका आणि ह्या चुकामुळं लक्षात ठेवा, नकळत असेही काही लोक आहेत की अनेक स्त्रियांशी संबंध बनवणारे किंवा स्त्रिया अनेक पुरुषांशी संबंध बनवणाऱ्या किंवा ज्यांना मल्टिपल पार्टनर यूज केल्यामुळं किंवा कुठल्याही प्रकारे ते मग रक्तामधून असेल किंवा त्याला संबंधच करायला पाहिजे असं नाही, ज्यांना aids झालेला आहे लक्षात ठेवा. आणि असा हा aids रोग हा बरा करण्यासाठी किंवा aids झालेली व्यक्ती त्यांनी आणखीन कमीत कमी वीस वर्ष तरी जगावं, आलं का लक्षात, आणि त्याचा त्रास कमी व्हावा, खर्च कमी व्हावा, यासाठी मी आजचा व्हिडिओ हा बनवतोय. साधा सोपा अतिशय घरच्या घरी करता येणारा हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही एक महिनाभर केला तर लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य निश्चित वाढू शकतं. तुमचं रेग्युलर जे तुम्ही औषधं वगैरे खाताय ती औषधं तुमची रेग्युलर राहू द्या, त्याच्याबरोबर ही औषधं जर घेतली त्या औषधाचा आणि या औषधाचा काही संबंध येत नाही. कोणती औषधं कशा कशा पद्धतीनं घ्यायची ती मी पुढे या व्हिडिओमध्ये सांगतोय. सर्वांनी लक्ष देऊन ऐका. व्हिडिओ जरा माझे मोठे असतात परंतु इन डिटेल असतात, बरं सर्वच व्यवस्थितरित्या माहिती सांगणं ही आवश्यक असतं. ऐका पुढे. प्रथम मी यामध्ये आहार काय घ्यायचा ते पहिल्यांदा सांगतो. तर आहारामध्ये चपाती किंवा भाकरी, पालेभाज्या, सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या आणि तेही कमी मीठ, कमी तेल, तेल अजिबातच वापरू नका, तूप वापरून ह्या पालेभाज्या, कच्च्या पालेभाज्या फक्त काय करायच्या, थोडंसं मीठ, हळद आणि तूप, त्यामध्ये लसूण थोडासा आणि जिरं आणि आपण जे फोडणीला वापरतो ते फक्त तेलाऐवजी तूप वापरायचं. भाजी वेगवेगळ्या प्रकारच्या, मग ती पालक असेल, करडई असेल किंवा मेथीची भाजी असेल किंवा शेपूची भाजी असेल, सकाळी एक खाल्ली तर दुसरी सायंकाळी खायची. या भाज्या फक्त काय करायचं, तव्यावरती किंवा पातेल्यामध्ये आपण जशी सुकी भाजी करतो त्या पद्धतीनं, मात्र घालायचं एवढंच, तिखट अजिबात वापरायचं नाही, मीठ अतिशय अल्प प्रमाणात, तूप वापरायचं आणि त्याच्यामध्ये फार तर साखर थोडीशी घालून ती भाजी सकाळ आणि सायंकाळ जेवणाच्या वेळेला, तुम्ही किती वेळा जेवण करताय त्या त्या वेळेला ती घ्यायची. बाकीचं सगळं वर्ज्य आहे, लक्षात ठेवा या उपायाला.
तुम्हाला जर एका महिन्यात लवकर क्युअर व्हायचं असेल तर हे करणं आवश्यक आहे. जोपर्यंत हे औषध चालू आहे, मी सांगतोय ते औषध जोपर्यंत तुम्ही घेताय, अगदी घराच्या बाहेर सुद्धा जायचं नाही, घरातल्या घरात उपाय करायचे. तर हे खाण्यासाठी सांगितलं, बाकीची सगळे पदार्थ वर्ज्य करायचे. आंबट खायचं नाही, तिखटही खायचं नाही किंवा मांस मच्छी वगैरे असलं काही खायचं नाही. कमीत कमी एक महिना हे औषध चालू आहे तोपर्यंत एक महिना तुम्ही औषध घेतलं की तुमची इम्युनो पॉवर, आता एड्सचा लॉंग फॉर्मच आहे लक्षात ठेवा, अक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम. हा होतो कशामुळं तर व्हायरसमुळं, human immuno deficiency virus, H I V म्हणतात त्याला, याच्यामुळं होतो. आणि हा व्हायरस कुठल्याही ब्लड ट्रान्सफ्युजन असेल, सेक्स्युअल कॉन्टॅक्ट असेल किंवा एखाद्या वेळेला ब्लेड वगैरे अगोदरच्या व्यक्तीचं वापरलेलं किंवा सिरिंज मार्फत, निडल्स मार्फत हा रोग होऊ शकतो. अमुक अमुकच असं कारण आहे असं नाही. आता नीट लक्ष द्या, aids होणं म्हणजे काय आहे ते मी सांगतो. कोणताही रोग तुम्हाला झाला, अगदी साधं सोपं, तुमच्या शरीराला जखम जरी झाली तर ती जखम बरी न होणे aids म्हणतात त्याला. तुम्हाला टीबी झाला तर तो टीबी बरा न होणे, थंडी ताप येत असेल तर ही थंडी ताप तुम्हाला बरी न होणे, कोणताही आजार तुमचा बरा न होणे, आलं का लक्षात, त्याला aids म्हणतात. ध्यानात ठेवा. म्हणजे एच I V व्हायरसचे आपल्याला इन्फेक्शन झाले हे लगेच लक्षात आलं पाहिजे आहे आणि घाबरून जायची काही कारण नाहीये. aids झालेल्या व्यक्ती, अनेक व्यक्ती तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष आनंदाने आयुष्य घालवतात. लक्षात ठेवा, हे सांगितलेले उपाय मी जे सांगतो ते उपाय केल्यानंतर तुम्हाला मृत्यू होत नाही किंवा तुम्हाला aids झाला म्हणून तुम्ही फार स्वतःला कमी लेखणं हे कसं असतं, भोग तो न घडे संचिता वाचून. कोणताही भोग हा आपण या जन्मात चांगला आहे हो, गेल्या जन्मात कसलं होतं माहित आहे का आपल्याला. त्याच्यामुळं कुणी खालीपणा न घेता मी आता ताबडतोब मरणार आहे, have confidence, आत्मविश्वास असू द्या. आणि जेवढा वेळ तुम्हाला भगवंताच्या नामस्मरणामध्ये घालवता येईल, आलं का लक्षात. झालेली चूक आपण गेल्या जन्मात केलेल्या चुका त्या या जन्मात आपल्याला भोगायच्या असतात, म्हणून या जन्मात वाईट वागायचं नाही. या जन्मात फक्त आपला देह भगवंताला अर्पण करून नामस्मरण करायचं, हे लक्षात ठेवा फक्त.
तर आता मुख्य काय काय त्रास होतो या व्यक्तींना मी सांगितलं, कोणताही रोग लवकर बरा न होणे म्हणजे aids होय, साधं सोपं. कारण इम्युनो पॉवर, शरीराची रोगप्रतिकारक क्षमता ही पूर्णपणे काय झालेली असते, कमी झालेली असते. त्याच्यामुळं त्या तो रोग बरा होण्यासाठी, शरीरामध्ये प्रतिकार क्षमता येण्यासाठी हा मी सांगतो तो उपाय करणं आवश्यक आहे. आता पहिल्यांदा हे सांगतो, शक्यतो सेक्स्युअल ऑर्गन आहे, नीट लक्ष द्या. जर सेक्स्युअल कॉन्टॅक्टनी जर aids झालेला असेल तर जे सेक्स्युअल पार्ट आहेत, उदाहरणार्थ पुरुषामध्ये शिश्न आणि स्त्रियामध्ये योनीचा भाग, यामध्ये चट्टे पडतात, खाज उठते, लक्षात ठेवा, किंवा त्यातून पू वाहू लागतो, पस वाहू लागतो, तर किंवा शिश्नावरती पस येतो, चट्टे उठतात, खाज उठते. कितीही इलाज केले तरी सुद्धा हे बरं होत नाही. त्यासाठी काय करायचं ते मी सांगतोय. कडुलिंबाची पानं शंभर ग्रॅम घ्यायची आणि जाईची फुलं शंभर ग्रॅम घ्यायची. लक्षात ठेवा, या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि हे चांगलं एक अर्धा लिटर पाण्यामध्ये चांगली उकळवायची, अगदी निम्म दोनशे लिटरच दोनशे एम एलच पाणी राहेपर्यंत चांगले उकळू द्यायचा. हा काढा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि हा तयार झालेला दोनशे एम एलचा जो काढा आहे त्याच्यामध्ये साधारण पूर्ण शिश्नाचा पुढचा भाग आहे जिथे चट्टे पडलेले आहेत किंवा योनीवरती जिथे चट्टे पडलेले आहेत तो भाग अगोदर यांनी पुसून घ्यायचा, लघवी वगैरे करून यायचं आणि हा तो भाग सर्व या थोड्याशा पाण्याने पुसून घ्यायचा आणि याच पाण्याचा लेप, आलं का लक्षात, त्याच्यावरती दिवसभरामध्ये एक सात आठ वेळा लघवी करून आलं की हा लेप सात आठ वेळा लावायचा. एक दोन चार दिवस केलं हे की तुमचा जो हा चट्टे किंवा पस वगैरे आहे तो पूर्णपणे बरा होऊन जाईल. अगदी हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगतो. परंतु याबरोबर तुम्हाला काय करणं आवश्यक आहे तर तुमची इम्युनो पॉवर वाढली पाहिजे आहे. त्यासाठी तुम्ही काय करायचं पहा, हे पदार्थ जे सांगतो ते लिहून घेत जावा. लिंबाच्या झाडाची साल, आतली जी साल आहे ना, वरचं खरवडून काढायचं लिंबाच्या झाडाचं, ती साल खोडावर जी साल असते ओल्या झाडावरती, फांदीवरती जी साल असते त्यातली जी पांढरी साल आहे ती पांढरी साल शंभर ग्रॅम घ्यायची. आपली देशी बाबळ जी आहे, देशी बाबूळ, त्या देशी बाबुळीची साल आतलीच, तीही आतलीच घ्यायची, ती शंभर ग्रॅम. आणि तिसरा पदार्थ अतिशय महत्त्वाचा सांगतोय मी, गुळवेल, ज्याला गिलोय म्हणतात, त्या गिलोयच्या कडुलिंबाच्या झाडावरती किंवा आंब्याच्या झाडावरती वाढलेलं गिलोय असावं बरं का, लक्षात ठेवा. ते जर नाही मिळालं तर कोणतंही असलं तरी सुद्धा चालेल. त्याच्या अंगठ्या एवढ्या, अतिशय छोट्या बी घ्यायच्या नाहीत, अंगठ्या एवढ्या शंभर ग्रॅम काड्या घ्यायच्या आणि ते सगळं एका पात्रामध्ये काय करायचं, बारीक करायचं. मिक्सरमध्ये हे सगळं काय करून घ्या, बारीक करून घ्या. आणि हे चांगलं अर्धा लिटर पाण्यामध्ये, आपल्याला दररोजचं जे करायचं आहे ते सांगतो, अर्धा लिटर पाण्यामध्ये किंवा एक लिटर पाण्यामध्ये हे उकळायला ठेवा. चांगलं उकळू द्यायचं. जेवढं पाणी घेतलेलं आहे तेवढ्या पाण्याच्या निम्मा पाणी राहीपर्यंत चांगलं उकळू द्यायचं. ह्या तिन्हीचा अर्क एकत्रितरित्या उतरला पाहिजे आहे. आणि हा रस गाळून घ्या, येतंय का लक्षात बघा. हा रस गाळून घ्यायचा आणि तो रस दिवसभरासाठी वापरायचा. दिवसातून कमीत कमी तीन वेळा हा रस जेवणानंतर घ्या किंवा जेवणाच्या अगोदर घ्या. आता या रसामध्ये थोडीशी किंचित साखर टाकायची आणि प्रत्येक वेळेला एक कप, सकाळी, दुपारी आणि सायंकाळी तीन वेळेला हा रस जो सकाळी तुम्ही तयार केलेला आहे तो एक दिवसासाठी प्रत्येक वेळेला कोमट करायचा, गरम करायचा आणि जसा चहा पितो आपण तसा कब्बर त्यातला रस काढायचा आणि थोडीशी साखर त्यामध्ये थोडीशीच मिसळायची, ते हलवायचं पूर्णपणे, ती साखर त्यामध्ये पूर्णपणे विरघळू द्यायची. आणि दिवसातून तीन वेळेला हा रस जर तुम्ही प्राशन केला तर माझ्या बांधवांनो, तुमचा कसलाही aids कमी झालेला असू द्या किंवा कोणताही रोग तुम्हाला असू द्या आणि तो तुमचा लवकर बरा होत नसू द्या, तुम्ही हे तिन्ही एक महिना करा, फक्त एक महिना. मग तुमचे अंगदुखी असेल, टी बी झालेला असेल, तुम्हाला कुठलाही कॅन्सर झालेला असेल, काहीही झालेलं असेल आणि ते तुमचं किंवा जखम झालेली असेल, ती जखम तुमची बरी होत नसेल तर साखरेचं प्रमाण, जखम झालेली आणि साखरेचं प्रमाण फक्त कमी करायचं किंवा नाही साखर वापरली तरी चालते. हे तुम्ही एक महिना पूर्णपणे करा, तुमची जखम पूर्णपणे बरी होईल. जखम लवकर बरी करण्यासाठी दुसरा व्हिडिओ मी करणार आहे, परंतु या व्हिडिओमध्ये मी फक्त aids झालेली व्यक्ती बरी कशी करायची किंवा जगवायची कशी, त्यालाही जीवन आहे, लक्षात ठेवा, प्रत्येकाला हक्क आहे. आता काही मी अगोदर संतांचं प्रमाण वाचे म्हणजे बोलून गेलो. कुठलंही कार्य हे तुम्हाला त्या गतीने मार्गाने तुम्हाला आता काय काय जण अखंड ब्रह्मचारी असतात, आलं का लक्षात? स्त्रियांचा त्यांना स्पर्श बी नसतो तरी बी त्यांना aids होतो. अनेक उदाहरणं आहेत असे. त्याच्यामुळं आपण कमकुवत आहोत किंवा आपणाला स्वतःला कमी लेखणं हे पहिल्यांदा मनातून काढून टाका. आपली इम्युनो पॉवर वाढवायची. सैन्य आहे ना, त्या सैन्याच्या विरुद्ध लढण्याची क्षमता आतून निर्माण करायची. बाहेरून गोळ्या खाऊन एका जीवाचा अंत होतो, लक्षात ठेवा. जेव्हा आतून शक्ती निर्माण होते त्यावेळेला एका जीवाचा नवीन जन्म होतो. आलं का लक्षात? मी उदाहरण नेहमी सांगत असतो. अंडा आहे आपला अंड, कोंबडीचं अंड, आणि हे कोंबडीचं अंड जर बाहेरून आपण दाब दिला तर फुटतं ते आणि त्यात असलेला जीव नष्ट होतो. परंतु तेच अंड आपण बाहेरून दाब न देता उबवतो, त्याला आतून ज्या वेळेला ते आपोआप फुटतं त्यावेळेला त्यातून एका जीवाचा म्हणजे पिल्लाचा जन्म होतो. हे लक्षात ठेवा. आणि त्यामुळं घाबरून कोणीही जायची कारण नाही. कोणताही रोग असू द्या, सर्व रोगावर चालणारं हे औषध मी आता तुम्हाला सांगितलं की जेणेकरून कमीत कमी व्हिडिओमध्ये सांगता येईल असा मी प्रयत्न केला. झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी, भगवंताच्या चरणी, तुम्हा सर्व भक्तजनांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तगुरु माझे पांडुरंग आपल्या सर्वांचे रोग बरे करावेत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना.